सकाळ झाली आणि तुम्ही घेतला फक्त एक कप चहा. मग काही वेळातच थकवा वाटतो, डोळे लागायला लागतात. हे नेहमीच झालंय का? मग ऐका, सकाळचा आहार हा दिवसाची बॅटरी चार्ज करण्याचा सर्वात महत्त्वाचा क्षण असतो. पहिलं काम, एक ग्लास कोमट लिंबू पाणी शरीराला डिटॉक्स करायला मदत करतो. यानंतर खा पोहे, उपमा किंवा उकडलेली अंडी. हे देतात फायबर्स, प्रोटीन आणि नैसर्गिक कार्बोहायड्रेट्स, म्हणजेच भरपूर ऊर्जा. फळं विसरू नका. केळं, सफरचंद, पपई, नैसर्गिक गोडवा आणि भरपूर पोषण. त्यावर एक मूठ बदाम, अक्रोड आणि खजूर, हे थकवा दूर ठेवतात. जर शक्य असेल तर ताकाचा एक गारसर घोट घ्या, शरीराला थंडावाही मिळतो. फक्त चहा बिस्किटांवर दिवसाची सुरुवात करू नका. सकाळचा योग्य आहार म्हणजे दिवसभर उत्साह, लक्ष आणि आरोग्य. सकाळ बदलवा, आरोग्य.